आणि अतिशय महत्त्वाची बातमी, नाशिक त्र्यंबकेश्वरमधील तीन पत्रकारांना गावगुंडांकडून मारहाण करण्यात आल्याची बातमी आहे. मारहाण मंदिराच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळील पार्किंगवरून सुरू झालेल्या वादातून झाली आहे. यामध्ये Zee24taas या वृत्तवाहिनीचे नाशिकचे ब्युरो चीफ योगेश खरे आणि साम टीव्ही मराठी या वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे तसेच पुढारी वृत्त न्यूज वाहिनीचे ब्युरो चीफ किरण ताजने यांना या ठिकाणी बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे. विशेषतः किरण ताजने यांच्या डोक्यात पाठीमागून छत्रीनं मार लागल्यानं ते सध्या गंभीर जखमी झालेले आहे. त्यांच्यावरती सध्या नाशिक शहरातील अपोलो रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे. तर या घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न, नागरी व पुरवठा मंत्री छगन भुजबळ सध्या रुग्णालयाकडे तातडीनं रवाना झालेले आहेत.
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का, जे पार्किंग करत होते, अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
सर, तिथे जे काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीची माहिती.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
सर, पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे चुकीचं आहे. आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करण्यात?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आला?
तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात संदर्भात काय बोलणं झालं आहे?
हो, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू.
Okay sir.
Thank you.